Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज घटस्थापनेचा दुसरा दिवस आहे, दुसरी माळ आहे आणि आपल्या घरामध्ये ज्या काही नवरात्रीच्या सेवा आहेत त्या चालू झाल्या असतील अशी मी आशा करते. जसं की दुर्गा सप्तशतीचे पाठ, देवी महात्म्याचा पाठ किंवा या व्यतिरिक्त कुंजिका स्तोत्राची सेवा, महालक्ष्मीचं वाचन पठन, जे काही तुम्ही सेवा निवडली असेल ती सेवा तुम्हाला करायची आहे, मनोभावे करायची आहे. सगळंच करण्याचा आपण प्रयत्न करतो पण ते करणं शक्य होत नाही. त्यामुळे जेवढं तुम्हाला झेपणार आहे तेवढंच करा, पण अगदी मनोभावे करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा. 100% तुमच्या घरावर कुलदेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त घरामध्ये ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप दररोज झालीच पाहिजे. फक्त या नवरात्रीत नव्हे तर प्रत्येक दिवशी दररोज जर आपण ह्या मंत्राची एक माळ जप केली तर आपल्याकडून काहीतरी कुलदेवीची सेवा घडत असते आणि मग कुलदेवीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे घरातील प्रत्येक सदस्याने करण्याचा प्रयत्न करा. अगदीच प्रत्येकजण म्हणजे प्रत्येकाला नसेल शक्य होत तर कमीत कमी एका व्यक्तीने तरी ही सेवा घरामध्ये आवर्जून करायलाच हवी. त्यासोबतच आता ज्या काही सेवा करायच्या आहे त्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेल्या आहे. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर आवर्जून बघा. पण सेवेसोबत आपल्याला ह्या 9 दिवसांमध्ये छोटे छोटे उपाय देखील करायचे आहे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल. तर असाच आजचा एक उपाय असणार आहे जो की कवडीशी संबंधित असणार आहे. कवडी म्हटलं तर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तुम्ही कुठल्याही देवीच्या मंदिरात जा, त्या ठिकाणी कवड्यांची माळ तुम्हाला देवीच्या गळ्यामध्ये घातलेली बघायला मिळेल. तर ही जी कवडी आहे ती लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ह्या कवडीचे जर उपाय केले तर निश्चितच आपल्याला त्याचे चमत्कारिक असे बदल दिसून येतात. आता कवडीचे म्हणायला गेलं तर भरपूर उपाय आहे, ते एखाद्या व्हिडिओमध्ये आपण सगळे जाणून घेऊ, पण आजच्या पुरता एकच उपाय आहे जो तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. आज आहे शुक्रवार, त्यामुळे आज करण्याचा प्रयत्न करा. आज जर तुम्हाला शक्य नाही झालं तर पुढच्या शुक्रवारी करू शकतात किंवा ह्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला कधीही हा उपाय करता येणार आहे. तर चला उपाय काय आहे ते जाणून घेऊया. <clears throat> बघा, बऱ्याचदा काय होतं की आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत घेतो, पण तरीही त्या कष्टाला, त्या मेहनतीला म्हणावं तसं यश प्राप्त होत नाही. सतत आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात. एखादी गोष्ट आपली होईल असं वाटतं पण ऐनवेळी त्यामध्ये काहीतरी बाधा निर्माण होते आणि ते काम आपलं फिसकटतं. अशी जर समस्या होत असेल तर नक्कीच आपली जी कुलदैवत आहे की आपली जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे, त्यांच्या सेवेमध्ये आपण कुठेतरी कमी पडत आहोत. तर त्या सेवा आपल्याला करायच्याच आहे. पण जर त्यासंबंधी लक्ष्मीकारक काही वस्तू जर आपण आपल्याजवळ ठेवल्या तर त्याचा देखील सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होत असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे कष्ट करायचे आहे, सेवा करायची आहे, त्यासोबतच एक उपाय देखील करायचा आहे. त्या उपायाचा नक्कीच आपल्याला फरक पडल्याशिवाय राहणार नाही. उपाय करताना विश्वासाने करा, श्रद्धेने करा, त्याने आपल्या जीवनामध्ये बदल घडतील हा जर विश्वास तुम्ही तुमच्या मनामध्ये जर निर्माण केला तरच ते म्हणजे सकारात्मक रिझल्ट तुम्हाला देणार आहे. मनामध्ये फक्त नकारात्मक विचार ठेवले असं कुठे होतं का? असं काहीही नसतं. असे जर विचार तुम्ही करत असाल तर मग उपाय न केलेला बरा, एवढं या ठिकाणी सांगू इच्छिते. तर चला उपाय कसा करायचा आहे ते बघूया.
तर याकरिता तुम्हाला कवडी आणायची आहे. आता आपण घटस्थापनेच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला होता की पहिल्या दिवशी ज्या ज्या वस्तू घरी घेऊन यायच्या आहे त्यामध्ये कवडीचा समावेश होता. जर तुम्ही कवड्या आणलेल्या असतील तर त्यातली एक कवडी घ्या, नाहीतर नवीन तुम्ही घेऊन येऊ शकता. कवडी फार महाग मिळत नाही, अगदी 5 ते 10 रुपयाला तुम्हाला सहज मिळून जाईल. आता ही कवडी घरी आणायची आहे. आता ही कवडी घरी आणल्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, एका प्लेटमध्ये ठेवायची. त्यानंतर ही कवडी धुवायची आहे. एक तर तुम्ही पंचामृताने देखील तिला अभिषेक घालू शकतात. एखादा कुठलाही तुम्हाला जो लक्ष्मी मातेचा मंत्र येतो तो म्हणत म्हणत त्या कवडीवर अभिषेक घालायचा. पुन्हा ती पाण्याने स्वच्छ धुवायची आणि पुसून घ्यायची. त्यानंतर पुन्हा एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटवर एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं, त्यावर थोड्या अक्षता ठेवायच्या आणि त्या अक्षतांवर ही जी कवडी आहे ती ठेवायची. त्यानंतर ह्या कवडीला हळदी कुंकू अर्पण करायचं, एखादा लाल रंगाचा फूल किंवा दुसरं कुठलंही फूल त्या कवडीला अर्पण करायचं. लक्ष्मी मातेला मनोभावे प्रार्थना करायची, आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी विनवणी करायची आणि आपण जे काही कष्ट करत आहोत त्याला यश मिळण्यासाठी देखील प्रार्थना करायची. अशा पद्धतीने त्या कवडीची पूजा करायची आणि ही जी कवडी आहे ती आपल्या देवघरासमोर ठेवलेली आहे की किंवा जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे ठेवायची आहे. आता दिवसभर ती तशीच ठेवायची आणि संध्याकाळच्या वेळेस लक्ष्मी येण्याची जी वेळ असते साधारणतः 6:30 ते 7:30च्या दरम्यान किंवा त्यानंतर थोडंफार इकडे तिकडे झालं तरीही चालेल. अशा वेळेस ती कवडी उचलून घ्यायची आहे आणि आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे, पर्समध्ये ठेवायची आहे किंवा आपल्या तिजोरीत ठेवली तरीही चालणार आहे. बघा, अशा प्रकारे सिद्ध केलेली कवडी तुम्ही जर तुमच्याजवळ ठेवली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आता भरभराट आपोआप होत नाही, तर त्यासाठी आपले कष्ट देखील करणं गरजेचं आहे. तुमचा नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, ते देखील प्रामाणिकपणे करायचं आहे. पण ते करूनही जर आपल्याला यश मिळत नसेल, त्यामध्ये बाधा निर्माण होत असेल तर ती बाधा दूर करण्याचं काम ही छोटीशी कवडी करत असते. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. <clears throat> आता हा उपाय कोण करू शकतो तर बघा, जर तुम्हाला पती पत्नी दोघांच्याही पाकिटात जर हे ठेवायचं असेल तर तुम्हाला 2 कवड्या आणायच्या आहे किंवा तुम्हाला दोघांच्या पाकिटातही ठेवायचं आणि तिजोरीतही ठेवायचे असेल तर 3 कवड्या आणायच्या आहे. तीनही कवड्यांवर एकत्रितरित्या सेवा करायची आहे आणि त्या कवड्या आपल्या दोघांच्या पाकिटात आणि एक तिजोरीत ठेवायची आहे. पुन्हा एकालाच द्यायची असेल तर मग एकच करा किंवा तिजोरीपुरतं करायचं असेल तर एकच कवडी घ्या, हरकत नाही, तुमच्या मनानुसार तुम्ही करू शकता. आता ह्या कवडीवर सेवा काय काय करायची तर बघा, सुरुवातीला जसं सांगितलं तसं अभिषेक घालायचा आहे देवीचा मंत्र म्हणून. त्यानंतर हळदी कुंकू वाहून, फूल वाहून, अक्षता वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं, एकदा श्रीसूक्तम म्हणायचं आहे. अशा प्रकारे ह्या 2 सेवा करायच्या आणि एखादा लक्ष्मी मातेचा मंत्र, जसं की लक्ष्मी मातेचा कमलात्मक बीज मंत्र आहे, तुम्हाला कमलात्मक बीज मंत्र ठाऊक असेल तर तुम्ही तो गुगल म्हणजे तो म्हणू शकतात, नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा लक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र. हवं तर या ठिकाणी सांगते, तुम्ही हवं तर लिहून घ्या.
ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. मंत्र पुन्हा एकदा सांगते. ओम श्रीम ह्रीम श्रीम ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हे बघा, माझ्याकडे कुंकुमार्चनचं पुस्तक आहे, त्यामध्ये तुम्हाला हा मंत्र बघायला मिळेल. या व्यतिरिक्त नित्यसेवेच्या पुस्तकात देखील हा मंत्र तुम्हाला बघायला मिळेल. नसेल तर मग तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. हा महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे आणि हा महालक्ष्मीचा बीजमंत्र म्हटल्याने आपल्या घरामध्ये धनाचा ओघ सुरू होतो किंवा आपण जे काही कष्ट करतो त्याला चालना मिळते, त्याला यश मिळतं, म्हणून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. त्याची एक माळ जप तुम्ही करू शकतात. फक्त एवढी सेवा करायची आहे आणि त्यानंतर ती कवडी उचलून आपल्या पाकिटात ठेवायची आहे. आता ही किती दिवस ठेवायची, तर ही आपल्याला कायमस्वरूपी ठेवायची आहे. पण जर महिलांना मासिक धर्म दर महिन्याला येत असतो, मग तेव्हा काय करायचं? मासिक धर्म येऊन गेल्यानंतर ही कवडी आपल्याला पुन्हा एकदा धुवून घ्यायची, तिचा अभिषेक करायचा आणि पुन्हा ती तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकतात, नवीन आणण्याची गरज नाही, हे या ठिकाणी लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय नवरात्रीमध्ये तुम्ही करून बघा. शक्यतो शुक्रवारच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य झालं तर ह्या 9 दिवसांमध्ये तुम्ही कधीही करू शकतात आणि ह्या 9 दिवसांमध्ये जरी शक्य नाही झालं तर तुम्ही कुठल्याही शुक्रवारी हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपलं swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्यावर दररोज स्वामींचे संदेश येत असतात. ते संदेश जाणून घेण्यासाठी देखील त्या चॅनलला आवर्जून भेट द्या आणि त्यालाही असाच प्रतिसाद द्या. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.